Preview.
राज्याचे अतिशय यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे आवडते, एखादा राजकीय कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता कसा असावा, कितीही अडचणीत असलं तरी त्याचं हास्य, त्याचं हसू चेहऱ्यावरचं जाता कामा नये, असे सतत हसतमुख आणि आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाचे सदस्य माननीय मदनदादा, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांना जालन्यातला एक कार्यक्रम करून पुन्हा मुंबईत वेळेत पोहोचायचं आहे, व्यासपीठावर सर्व मान्यवर व प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज खरं म्हणजे एका बाजूने दोनच दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक निर्णय केला की साधारणतः मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल, त्याआधी राज्यात आपण जी प्रचंड विकास कामं दिली त्याची उद्घाटन पूर्ण झाली पाहिजे. त्यामुळे महिनाभर कोणीही एका व्यासपीठावर दोघांनी जायचं नाही, प्रत्येकाने आपापल्या भागातली कामं करा, उद्घाटन करा. पण मदनदादांवर त्यांचं प्रेम इतकं की त्यांनी एक नाही दोन नाही एकूण 4 मंत्र्यांना आपल्याबरोबर आणलं. याचं कारण मदनदादांचा त्यांचा जुना स्नेह, मदनदादांवर त्यांचं असणारं प्रेम, आणि त्यामुळे एका अर्थाने आम्ही सगळे कसे तुमच्या पाठीशी उभे आहोत असं दाखवण्यासाठी ते एकटे आले नाहीत, तर बरोबरीने सगळ्यांना बरोबर घेऊन आले. आणि त्यामुळे या सगळ्या आगामी काळातल्या वाटचालीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या वेळेला 2014 साली सरकार आलं त्यावेळेला अनेकांच्या भुवया उंचावल्या. एक तर BJPचं सरकार, त्यात मुख्यमंत्री फडणवीस, म्हणजे आता हे पूर्ण सहकाराचं वाटोळ करून टाकणार. आणि अनेकांनी हे गृहीतच धरलं की आता आपापल्या सहकारी संस्था बंद करून आणखीन काय उद्योग करायचा का बघूया. परंतु मुख्यमंत्र्यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते कशावरही रिॲक्ट होत नाहीत, अतिशय शांतपणे आपल्याला जे करायचं ते करत पुढे जातात. आणि गेल्या 4 वर्ष आता क्रॉस झाली, 4 वर्ष 2-3 महिने झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या कामाने दाखवून दिलं की एकनेक सहकार संस्था टिकेल कशी, ती वाढेल कशी, असं त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे कारखाने तर येवाना बंदच व्हायला पाहिजे होते ना, 19 रुपयापर्यंत खाली साखर आली होती, मी सहकार मंत्री होतो. पण माननीय मुख्यमंत्री 10 वेळा दिल्लीमध्ये गेले, 2400 कोटी रुपयाचं कर्ज आणलं विना व्याज. 5 वर्षाचं रिपेमेंट शेड्यूल ठरलं, 5 वर्षामध्ये 2400 कोटीचं व्याज होतं 1100 कोटी. हे 1100 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयाने राज्याच्या तिजोरीतून भरण्याचा निर्णय केला आणि त्यामुळे 19 रुपयापर्यंत साखर खाली येऊन सुद्धा FRP पूर्ण देता आली. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वर्षी काही हजार कोटींची FRP राहिली, आपल्याकडे गेल्या वर्षी 57 कोटी FRP राहिली, ती यवना बापूंनी कमी केली असेल. यावर्षी जी थोडी अडचण आहे ती पण गेल्या आठवड्याभरात संपत आली.
बापूंनी बडगा उगारला आणि गेल्या आठवड्याभरामध्ये 3600 कोटी रुपयाची FRP शेतकऱ्यांना मिळालेली आहे, बाकी मिळेल. आणि त्यामुळे गेल्या 4-4.5 वर्षामध्ये जे वाटत होतं की हे सहकार मोडून टाकणार आहे ना, सहकार काही कळत नाही, ग्रामीण भागावर यांचं राजकारण चालत नाही, यांचं सगळं शहरी भागावर हे मेट्रो करणार, पण त्यांनी मेट्रो करण्याच्या बरोबरीने मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आणली आणि त्यातून गावातलं रस्त्यांचं जाळं पूर्ण पक्क करत आणलं. कारण जोपर्यंत गावातलं रस्त्यांचं जाळं पक्क होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा माल लवकर मार्केटमध्ये येणार नाही. आणि त्यामुळे एक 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 अनेक निर्णय सांगता येतील की ज्या निर्णयातून सहकार मजबूत कसा होईल. त्यांना हे नीट माहिती आहे की एक सहकारी संस्था उभी राहिली की त्याभोवती एक 10-20 गावं उभी राहतात आणि त्यामुळेच वारंवार दिल्लीमध्ये प्रयत्न करून 29 रुपयाला जो किमान दर आहे की ह्याच्या खाली कोणी साखर विकायची नाही, हा निर्णय झाला नसता तर यावर्षी कारखाने चाललेच नसते. आणि त्यामुळे ठिबक सिंचनाचा विषय असू देत की अधिकाधिक कारखान्यांना मदत करून ठिबक सिंचन वाढवणे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या साखर उद्योगाला त्या त्यावेळची आर्थिक पॅकेजेस देणं, अशा सगळ्या बाजूंनी साखर उद्योग कसा समृद्ध होईल, कारण साखर उद्योग समृद्ध झाला तर शेतकऱ्याच्या उसाला FRP मिळणार. एकच उदाहरण मी तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो की आता सूर्यप्रकाशामधून वीज जी निर्माण व्हायला लागली ती पडते सरकारला 2.75 रुपयाला, आणि आता ज्याचं आपण उद्घाटन केलं त्याच्यातून निर्माण होणारी वीज जी आहे ती सरकारला घ्यावी लागते 5 रुपयाला. कोण असं बेडा व्यापारी असेल हो की 2.75 रुपयाला वीज मिळत असताना 5 रुपयाला घ्यायची? पण मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला की 150-150, 200-200 कोटी रुपये यांनी को जनरेशनमध्ये घातले आहेत, यांचे हप्ते वसूल होणार नाहीत, कारखाने विकावे लागतील. आणि म्हणून ऊर्जा मंत्रालयाने त्यांनी कन्व्हिन्स केलं की ज्यांचे को जनरेशनचे प्रकल्प पूर्ण झालेले आहेत त्या सगळ्यांची वीज आपल्याला पूर्वीसारखी 6.5 7.5ने घेता येणार नाही, पण 5 रुपयांनी घेतली पाहिजे. 2.25 रुपये प्रति युनिट लॉस सहन करतोय आपण का? तर हे को जनरेशन नीट चाललं की नुसत्या साखर उद्योगावर कारखाना चालणार नाही, को जनरेशन चाललं पाहिजे, इथेनॉल चाललं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी नीट करत असताना त्या कारखान्याने प्रशासन नीट केलं पाहिजे. राज्यातले एक 25 कारखाने असे आहेत की ते ह्या परिस्थितीमध्ये नीट चालतात, कारण त्यांनी अतिशय उत्तम प्रशासन, कारखाना स्वतःच्या घरचा चालवावा तसं चाललं, मदनदादांचंही तसंच आहे. आणि त्यामुळे एका बाजूने आपल्या तिजोरीला चाट करून मारून माननीय मुख्यमंत्री महोदयाने सातत्याने हा उद्योग वाचवण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना हे माहिती आहे की कारखाना वर दिसत असतो, फायदा सामान्य शेतकऱ्याला होत असतो आणि कारखाना वाचला तर सामान्य शेतकरी वाचेल. आगामी काळात सुद्धा खूप गोष्टी त्यांच्या डोक्यात आहेत, खूपशा गोष्टी दिल्लीशी जोडलेल्या आहेत. आता मदनदांनी असं म्हटलं की साखरेचे 2 दर ठरवावे, हे गेले 20-25 वर्ष आपण मांडतो, प्रॅक्टिकली हे कसं शक्य आहे हे अजून काही कोणाला उलगडत नाही आहे. त्याच्यातून काळा बाजार वाढेल, 15 रुपये किलोवाली सामान्य माणसाची साखर कोकोवाला घेऊन जाईल. हे प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी व्यावहारिक अडचणी असतात, त्यातून मार्ग काढत सगळे पुढे चाललेले आहेत. 4-4.5 वर्ष जे ढासळलं होतं ते नीट लावण्यामध्ये गेली. तुम्ही सगळेजण पुन्हा एक चान्स देणारच आहात, तेव्हा बाकीच्या उरलेल्या गोष्टीसुद्धा करू असा शब्द देतो आणि माझं बोलणं संपवतो.